बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता aamir khan. Aamir khan कधीही कुठल्याही कार्यक्रमाला, अवॉर्ड फंक्शनला जात नाही हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे. मात्र नुकतीच त्यांनी हजेरी लावली ती म्हणजे कपिल शर्माच्या शोवर. या कार्यक्रमात अनेक किस्से त्यांनी शेअर केले. मात्र एक किस्सा खरंच आपल्या सगळ्यांचे डोळे पाणावतील असा होता. aamir khan हा मुस्लिम आहे, मात्र हात जोडून नमस्कार करण्याचं महत्त्व हे त्याला दंगल या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान पंजाबमध्ये कळलं. झालं असं की aamir khan सकाळी सहा वाजता आपल्या सेटवर जाण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी निघायचा. त्यावेळी घरातले प्रत्येक मंडळी घराबाहेर येऊन हात जोडून त्याला नमस्कार करायची. एवढंच नव्हे तर जेव्हा तो परत यायचा शूटिंग संपून तेव्हा देखील प्रत्येकजण हात जोडून दारासमोर उभं राहायचं. यावेळी कोणीही त्याच्या गाडी समोर आलं नाही किंवा त्याला त्रास होईल असं कोणीही वागलं नाही. एवढंच नव्हे त्याला कुठल्याही गोष्टीची हानी पोहोचू नये याची काळजी देखील घेतली. फक्त प्रत्येकजण घराबाहेर येऊन हात जोडून उभे राहायचे. हा आदर आणि सन्मान पाहून खरंच त्याला खूप जास्त आनंद झाला. या शूटिंगसाठी जवळजवळ अडीच महिने तो पंजाबमध्ये होता आणि अडीच महिने प्रत्येकजण आपल्या दारासमोर येऊन हात जोडून उभं राहून त्याचं स्वागत करायचा आणि जातानाही हात जोडून त्याला गुड नाईट म्हणायचे. हा आदर सन्मान पाहून खरंच त्याचे डोळे पाणावले. खरंच हात जोडून नमस्कार करण्याचं महत्त्व aamir khanला तर कळली आहे. त्यामुळे त्याने शेअर केलेला हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट अँड गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.